नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बिर्याणी करायची म्हटली की डोक्यात पहिला विचार येतो तो म्हणजे खूप वेळ लागतो बाबा, आणि त्यातल्या त्यात कांदा तळायचं म्हटलं की गॅसजवळ उभे राहून घामच येतो. परंतु काळजी नका करू, आज मी तुम्हाला पाच मिनिटात कांदा कसा तळायचा आणि झटपट बिर्याणी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. अर्धा किलो कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कांदा चांगला वर खाली करून घ्यायचा आहे. मीठ सगळ्या कांद्याला चांगलं लागलं पाहिजे. त्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला कांदा झाकून ठेवायचा आहे. याने काय होईल, कांद्याला चांगलं पाणी सुटेल. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी एक खास वाटण तयार करून घेऊया. इथे बघा, मी थोडासा पुदिना घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, दोन लसणाच्या कांड्या पूर्ण घेतलेल्या आहे मी इथे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे काजू घेतलेले आहे, थोडेसे बदाम घेतलेले आहे आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता हे सगळे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला काजू बदाम ऑप्शनल आहे, असेल तर जरूर टाका तुम्ही, कारण काजू बदाम टाकल्याने आपल्या ग्रेव्हीला घट्टसरपणा येतो, क्रीमीपणा येतो. बघा, अशा प्रकारे बारीक पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपला कांदा बघा, आपल्या कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, सगळ्या कांद्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे पिळून, आणि कांदा आपल्याला टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवायचा आहे. पसरून झाल्यानंतर आपल्याला एक चमचाभर, फक्त एक चमचाभरच कॉर्नफ्लोअर आपल्याला कांद्याला लावून घ्यायचा आहे. इथे आपल्याला जास्त कॉर्नफ्लोअर वापरायचा नाही, एक छोटा चम्मच कॉर्नफ्लोअर आपल्याला इथे बस होईल. कॉर्नफ्लॉवर वापरल्याने आपला कांदा लवकर तळला जातो आणि क्रिस्पी देखील होतो. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईत थोडं तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला कांदा थोडा थोडा करून तळायचा आहे, एकदमच कांदा टाकायचा नाही. कांदा टाकल्यानंतर हळूहळू हलवत राहा. बघा आपल्या बघा आपल्या कांद्याला गोल्डन कलर यायला लागला आहे. आपल्याला कांदा जास्त तळायचा नाही व गुलाबी कलर येईपर्यंतच आपल्याला कांदा तळायचा आहे. इथे बघा आपला कांदा तळून झाला आहे. बघा, कांदा गुलाबीसर व्हायला लागला की लगेच काढायला घ्या, नाहीतर कांदा जास्त तळला जातो, जसा की माझ्यासारखा. अशा प्रकारे आपल्याला सगळा कांदा तळून घ्यायचा आहे. इथे बघा आपला कांदा किती क्रिस्पी झालेला आहे. इथे बघा मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. त्यात आपल्याला आता काही मसाले टाकून घ्यायचे आहे. जिरा पावडर, धना पावडर, बिर्याणी मसाला, मिरची पावडर आणि हळद. आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते आता आपण घालणार आहोत. आणि हां, चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि एक मोठी वाटीभर दही आपण इथे घालणार आहोत. इथे जास्त आंबट दही वापरायचं नाही आपल्याला.
त्यानंतर आपल्याला आपण जो कांदा तळून घेतलेला होता त्यातला अर्धा कांदा आपल्याला यात घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर आपण ज्या कढईत कांदा तळला होता त्याच कढईत आपण आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. आपल्याला चिकन फक्त ऐंशी टक्के शिजवायचं आहे. उरलेलं वीस टक्के चिकन वाफेवर चांगलं शिजवून जातं.
मी इथे अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये.
आता यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण बिर्याणीचा भात शिजवून घेऊया. मी इथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून पंधरा मिनिटांसाठी भिजवून ठेवला होता. केल्यामुळे आपला भात अगदी मोकळा होतो. आता एका कढईत मी तांदूळ बुडतील इतके पाणी घेतलेलं आहे. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला तांदूळ सोडायचे आहे. आणि आपल्याला इथे फक्त ऐंशी टक्केच भात शिजवायचा आहे. वीस टक्के भात आपला दममध्ये शिजणार आहे. इथे बघा आपला भात शिजला आहे. घेऊया. आता आपल्याला हा भात चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता आपण दम लावून घेऊया. आता इथे माझी कढई मोठी असल्यामुळे मी यातच दम लावणार आहे. तुमचं भांडं छोटं असेल तर तुम्ही मोठ्या भांड्यात दम लावायला घ्या. आपण शिजवलेला भात आता आपण यावर टाकणार आहोत. आपल्याला भात टाकल्यानंतर चांगला पसरवून घ्यायचा आहे. आता आपण यावर तळलेला थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकूया. यानंतर परत आपल्याला भाताचा थर लावून घ्यायचा आहे. आपण परत थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर वरून घालणार आहोत.
नंतर मी एक कोशाचा तुकडा गॅसवर चांगला पेटवून घेतलेला आहे. आता हा कोशाचा तुकडा आपल्याला बिर्याणीत एक वाटी ठेवून त्या वाटीत ठेवून घ्यायचा आहे. त्यावर आपण आता तूप घालणार आहोत आणि आजूबाजूनेही आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. याने आपल्या बिर्याणीला स्मोकी फ्लेवर येतो. तर तूप घातल्या घातल्या लगेचच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. ते आपण वीस ते पंचवीस मिनिटे मध्यम आचेवर दम देऊन घेणार आहोत. आपली पंचवीस मिनिटे झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी किती मोकळी झालेली आहे. तुम्हाला हॉटेलसारखी बिर्याणी खायची असेल तर ही पद्धत वापरून बिर्याणी करून बघा, चव सेम हॉटेलसारखीच येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.